इयत्ता पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर खाजगी क्लास शिक्षकाकडून अत्याचार. एकीकडे बदलापूरचे प्रकरण ताजे असताना दुसरीकडे नाशिकमध्ये सिडको परिसरात खाजगी क्लास शिकवणाऱ्या शिक्षकाकडून इयत्ता पाचवी शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. नाशिक येथील अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिडकोवासियांचे प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. सिडको येथील उपेंद्रनगर सोसायटी परिसरात खाजगी शिकवणी वर्ग चालकाने इयत्ता पाचवी शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत फळ्यावर कविता लिहायचे सांगत तिच्या संगत अलगट करून स्त्री पुरुषास लज्जा होईल असे कृत्य केल्यामुळे अंबड पोलीस ठाण्यात फास्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता उंडे या करीत आहेत. धन्यवाद.